लग्न हा शब्दच मुळात अर्धवट आहे. हे अर्धवट असण्याचं कारण काय आहे माहिती आहे? लग्न म्हणजे दोन जीवाचं मिलन, लग्न म्हणजे दोन घराचं संमिलन, दोन व्यक्तीची हळूवार गुंफण, असं खूप सारं या अर्धवट शब्दात सामावलेलं आहे. लग्न हा सुंदर संस्कार, तो संस्कार खरंच खूप गरजेचा असतो का? लग्न हेच जीवनाच्या पूर्णत्वाकडे जाण्याचा मार्ग असतो का? मान्य आहे, लग्न हेच विश्वाच्या निर्मितीचं मूळ आहे, कारण हा समाजमान्य विधी आहे ज्यातून खूप महत्त्वपूर्ण अशी विश्वनिर्मिती होते. पण आजच्या जगात लग्न हा विषय जितका प्रेमळ, आपुलकीचा, जिव्हाळ्याचा आहे असं वाटायचं, तितकाच आज तो घातक वाटायला लागत आहे. कुठलाही पेपर काढा, त्यात एक ना अनेक बातम्या लग्न याविषयी असतात. त्यात प्रेमळ असं काहीच नाही आहे. त्यात ऐकायला मिळतं तर काय, तर एका नवविवाहितेची आत्महत्या, हुंड्याचा बळी, सुनेचा छळ वगैरे वगैरे. या साऱ्या गोष्टी घडत असतील तर मग युवक युवतीवर काय परिणाम होईल? ते या गोष्टीपासून दूर नाही का जाणार? जिथं लग्नानंतर आजही पती पत्नी भांडण करताना भर चौकात दिसतात, ज्यांना दोघांचा रिस्पेक्ट नाही राहत, अशा गोष्टी जर लग्नानंतर घडत असणार तर का करायचं लग्न? आणि अशा वेळेस स्त्रीलाच मान झुकवावी लागते, म्हणून लग्न न करण्याची इच्छा मुलींची दिसते. केवळ व्यक्तीला वयाची विशिष्ट वर्षी शारीरिक सुखाची गरज भासते म्हणून हे मिलन घडवायचं का? जिथं लग्नानंतर तिला फक्त काम आणि नवऱ्याची उपभोगाची वस्तू म्हणून वापर केला जातो, मग तिच्या अस्तित्वालाच लग्नानंतर तडा जात असेल तर का बरं लग्न करायचं? लग्न म्हणजे करार नाही, समर्पण आहे. माझंही मत हेच आहे. हे कसं आजच्या पिढीला समजावून सांगायचं, हा मोठा प्रश्न आज समाजासमोर आहे. तुमचं मत काय नक्की सांगा. लाईक.